पितृपक्ष विशेष नैवेद्यासाठी कुरकुरीत आणि खमंग lativadi कशी बनवायची ते पाहूयात. तळून घेताना यातला मसाला अजिबात वेगळा होत नाही, तर त्यासाठी सुरुवातीला याचा मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी 3 चमचे म्हणजे पाव कपला थोडंसं कमी कारळे घेतलेले आहेत, 4 चमचे किंवा पाव कप तीळ घेतलेले आहेत. यासोबतच 1 चमचा धने, 1 चमचा जिरे सुद्धा यामध्ये घेतले. वड्या मस्त खमंग होण्यासाठी 1 चमचा बडीशेप सुद्धा घेतलेली आहे. फक्त 1 मिनिट भरच हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरच हे परतून घ्यायचं. हे चांगलं परतून झालं की यामध्ये पाव कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे किंवा किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. वडीचा खमंगपणा आणखी वाढण्यासाठी इथे मी 2 चमचे डाळ घेतलेले आहेत. गॅस बंद केलेला आहे. काही सेकंदच हे परतून घेतलं. हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतला. पूर्णपणे थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. या मसाल्यामध्येच 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला, 1 चमचा साठवणीचं लाल तिखट आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि पाव ते अर्धा चमचा हळद घालायची आणि त्यासोबतच 1 चमचा पिठी साखर सुद्धा घेतलेली आहे. अगदी बारीक पावडर न करता दरदरीतच हा मसाला वाटून घ्यायचा. तर लाटीवडीसाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता लाटीवडीसाठी पीठ सुद्धा मळून घेऊयात. तर इथे मी चाळणीमध्ये 1 कप बेसन घेतलेलं आहे, पाव कप गव्हाचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं चाळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घेतली. तांदळाच्या पिठामुळे वड्या कुरकुरीत व्हायला मदत होते. गव्हाच्या पिठामुळे याला बाइंडिंग चांगलं येतं, व्यवस्थित लाटून घेता येतं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये 3 टेबलस्पून तेल घालायचंय. इथे मी रूम टेम्परेचरचंच तेल वापरलेलं आहे. गरम तेलाचं मोहन घातलं तर वड्याच्या लेअरवरती फोड येतात. तेलामध्ये हे सगळं चांगलं चोळून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्ट सरस पीठ भिजवून घ्यायचं. घट्ट सरस भिजवून घ्यायचं म्हणजे लाटायला अतिशय सोपं पडतं. तर हे पहा, साधारण इतकं घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. आता लगेचच याच्या lativadi बनवायला घेऊयात. तर इथे मी कणकेचे 2 भाग करून घेतले. घट्टसर कणिक असल्यामुळे व्यवस्थित लाटता येते, तेल पीठ लावायची गरज लागत नाही. वडीसाठी थोडासा वेगळ्या पद्धतीने हा रोल बनवून घेणार आहे. तर त्यासाठी लंब गोलाकार आणि थोडीशी पातळ चपाती लाटून घ्यायची. जाडी जास्त असेल तर लेयर्स आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जात नाही आणि वडी सुद्धा आतपर्यंत कुरकुरीत राहत नाही. तर साधारण इतकं पातळ हे लाटून घेतलेलं आहे. याच्या कडा कट करून घेतल्या, आयताकृती आकारामध्ये कट करून घेतलं. आता मसाला तेलामध्ये वेगळा न होण्यासाठी या चपातीला मसाला चिकटवून ठेवायचा आहे. तर त्यासाठी याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि बनवून घेतलेला हा मसाला व्यवस्थित एकसारखा पसरवून घेतला. आता लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हाताने हे लाटून घेतलं, म्हणजे लावून घेतलेल्या तेलाला मसाला व्यवस्थित चिकटला जातो आणि त्यामुळेच तळताना तेलामध्ये मसाला वेगळा होत नाही. आता याचा रोल करून घेताना हलक्या हाताने दाबत दाबत रोल करायचा. घट्ट रोल करून घ्यायचा आहे. लेयर्सच्या आतमध्ये हवा राहता कामा नये, म्हणजे लेयर्स एकमेकांना छान चिकटल्या जातात आणि तळताना याच्या लेयर्स वेगळ्या होत नाहीत. तर या पद्धतीने याचा एक रोल करून घेतला. आता तुम्हाला जशा लहान मोठ्या वड्या हव्या आहेत त्या पद्धतीने कट करून घ्यायचं. तर इथे मी एका बोटाच्या अंतराने सगळ्या वड्या कट करून घेणार आहे. याच्या लेयर्स तुम्ही पाहू शकता एकमेकांना व्यवस्थित चिकटलेल्या आहेत. आतमध्ये हवा राहिल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे लेयर्स तेलामध्ये वेगळ्या होणार नाहीत. तर या पद्धतीने याच्या सगळ्या वड्या कट करून घेतल्या.
लाटीवडीच्या मसाल्यामध्ये कारळे खूपच महत्त्वाचे आहेत. मसाल्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर वापरलेली नाही, कारण त्याच्या ओलसरपणामुळे वड्या मऊ पडू शकतात. मसाल्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट आणि थोडीशी पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे लाटीवडीला मस्त चटपटीत अशी चव येते. तर सगळ्या वड्या याच पद्धतीने कट करून घेतल्या. स्टीमरला थोडंसं तेल लावून घेतलं आणि या वड्या काढून घेतल्या. 12 ते 15 मिनिटे या वड्यांना आपल्याला वाफ द्यायची. तर 15 मिनिटानंतर वाफवलेली lativadi बनवून तयार झालेली आहे. या वड्या तळायच्या नसतील तर या वाफवलेल्या वड्या अशाच खाऊ शकता. वड्या तळून घेण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरतीच या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या. सतत हलवत सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्या तर सगळ्या लेयर्स छान कुरकुरीत होतात. आतमध्ये वडी कच्ची राहिल्यासारखं वाटत नाही आणि खूप दिवस टिकतात. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या छान तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मसाला तेलामध्ये अजिबात उतरलेला नाही आणि एकाही वडीचे लेयर्स वेगळे झालेले नाहीत. याची चपाती गोल आकारामध्ये न ठेवता आयताकृती आकारामध्ये ठेवल्यामुळे रोल अगदी व्यवस्थित करता येतो आणि शेवटची कडा सगळ्या बाजूने व्यवस्थित चिकटली जाते आणि यामुळेच याच्या लेयर्स अजिबात वेगळ्या होत नाहीत. तर यामध्ये सांगितलेल्या छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून या पद्धतीने lativadi नक्की बनवून पहा. चवीला तर अतिशय खमंग आणि चटपटीत बनून तयार होते.